नागपूरमध्ये घडलेल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर जालना पोलीस ॲक्शन मोडवर. संवेदनशील ठिकाणी पोलिसांकडून करण्यात येते पेट्रोलिंग. पोलीस सोशल मीडियावरही पोलिसांचा वॉच. जालन्याचे अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांची माहिती. नागपूरमध्ये घडलेल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर जालना पोलीस ॲक्शन मोडवर आली आहे. शहरातील संवेदनशील ठिकाणी पोलिसांकडून पेट्रोलिंग केली जात असून सोशल मीडियावरही पोलीस लक्ष ठेवून आहेत, अशी माहिती जालन्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी आज दिनांक 18 रोजी मंगळवारी दुपारी 3 वाजता माध्यमांशी बोलताना पोलीस अधीक्षक कार्यालयात दिली आहे. जालन्यातील नागरिकांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवून जातीय सलोखा कायम ठेवावा, असंही आवाहन जालन्याचे अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी केलंय. जालन्यात सार्वजनिक शांतता कायम राहावी यासाठी पोलीस सज्ज असल्याचंही आयुष नोपाणी म्हणाले.
सर, मला काय सांगाल ना, नागपूरच्या पार्श्वभूमीवर जालन्याची परिस्थिती आजची कशी आहे, कशा प्रकारे तुमचा वॉच राहणार आहे आणि काय आव्हान असणार?
नागपूरमध्ये जे दंगल घडलेली आहे त्याच पार्श्वभूमीवर जालनामध्ये पूर्ण शांतता आहे आणि तो शांतता राहिले पाहिजे याचा पूर्ण प्रयत्न पोलीस घेत आहेत आणि सोशल मीडियासह इतर सगळे लोकांवर पोलीसचा स्ट्रिक्ट वॉच आहे आणि काही अप्रिय घटना इथे नाही घटली पाहिजे याची पूर्ण दक्षता जालना पोलीस घेत आहे.
जालन्यात काही पोलीस डिप्लॉयमेंट वगैरे देखील करणार आहात? कारण आगामी रमजान ईद पण आहे आणि काही सण पण आहे, त्यामुळे या पार्श्वभूमीवर
ते सणचे अनुषंगाने पोलीसची पूर्ण तयारी आहे. आपण शांतता कमिटीची मीटिंग्स वगैरे घेऊन जे समाजचे सर्व पक्ष आहे त्यांच्यामध्ये शांतता आणि समन्वय असले पाहिजे याचा पूर्ण प्रयास आपण करत आहोत. त्याचबरोबर येणारे सण त्योहारची पूर्ण तयारी पोलीस दलामध्ये आहे.
सध्या काही पोलीस डिप्लॉयमेंट वगैरे केली का?
पोलीस नाही, डिप्लॉयमेंट नाही केली, पण पेट्रोलिंग सुरू आहे.
पोलीस डिप्लॉयमेंट वगैरे केली का?
काही जे सेन्सिटिव्ह ठिकाणी आहे तिथे पण पोलीसचा वॉच आहे.